नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
माजी DYSP माननीय आर. आर. पाटील तात्या यांचा वारणा कोडोली पत्रकार संघामार्फत स्नेह मेळावा. पोलीस सेवेत कार्यरत असताना कोडोली गावाशी माझा आलेला ऋणानुबंध मी कधीही विसरू शकत नाही, असा विश्वास माजी DYSP माननीय आर. आर. पाटील तात्या यांनी केले. वारणा कोडोली परिसर पत्रकार संघाच्या वतीने वारणानगर येथे आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्यात श्री पाटील बोलत होते. सुरुवातीला दैनिक सकाळचे ज्येष्ठ पत्रकार संजय पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी माजी DYSP R. R. Patil तात्या यांचा कोल्हापुरी फेटा व शाल देऊन पत्रकार आनंदराव वायदंडे यांनी सत्कार केला. बोरपाडळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या औषध निर्माण अधिकारी प्रणाली प्रवीण पाटील, राहणार कोडोली यांचा तर श्री अमृत सेवक सहकारी पतसंस्थेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल जाखलेचे राजाराम शंकर धोंगडे तसेच दलित महासंघ युवक आघाडीच्या कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मोहरेचे सागर पोपटराव लोंढे या तिघांचा सत्कार माननीय आर. आर. पाटील तात्या व कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी म्हणाले, पोलीस आणि पत्रकार एकाच नाण्याच्या बाजू असून समाजातील प्रत्येक घटकांसाठी हे दोन्ही घटक महत्वाचे आहेत. वारणा कोडोली पत्रकार संघाचे सामाजिक क्षेत्रातील कार्य भरीव असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे PSI Narendra Patil, लोकमतचे जाहिरात प्रतिनिधी संभाजी खवरे, ज्येष्ठ पत्रकार दिलीप पाटील, आनंदराव वायदंडे, मंगल वायदंडे तसेच पत्रकार संघाच्या वतीने सर्व पदाधिकारी उपस्थित होते. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा कोडोली.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.